आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक पेठ रोडवरील एस टी वर्कशॉप शेजारी ड्रेनेज फुटल्याने ड्रेनेजचे खराब पाणी रस्त्यावर साचले असून या खराब पाण्यातून येथील रहिवाशांना प्रवास करावा लागत आहे. तसेच या खराब पाण्यामुळे या परिसरात सर्वत्र दुर्गंधी पसरलेली आहे. परिसरातील राहणाऱ्या नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला असून मात्र परिसरातील नागरिकांनी ऑनलाईन तक्रारी देऊन सुद्धा संबंधित विभाग, महापालिका प्रशासन याकडे गांभीर्याने लक्ष देत नाही. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.